खरोखरच काल हा नुसता महाराष्ट्रासाठी नाही तर देशासाठी हा काळा दिवस समजला जाईल असं दुर्दैवी आणि अपघाती अजितदादांचा मृत्यू झाला. अख्ख्या देशावर शोककळा पसरली आहे. ही जी पोकळी आहे दादांची ही कधीच राजकारणात आमच्या भरून येणार नाही. मी काही जास्त मोठा कोण नेता वगैरे, मी छोटा कार्यकर्ता आहे, पण कार्यकर्ता म्हणून मी जवळून दादांना बघितलंय. दादांच्या कामाचा आवाका, दादांच्या कामाची पद्धत, आम्ही राष्ट्रवादीत एकत्र असताना खूप काही दादांकडे शिकण्यासारखं काम बघितलं. सकाळी 5:30, 5, 5:30, 6ला या रोड रस्त्यावर फिरून काम करणारा नेता या महाराष्ट्रात नाही तर देशात अजितदादा पवार साहेबांचं नाव एकमेव येत आहे आणि हे सगळ्यांनीच शिकण्यासारखं आहे. नाहीतर नेते आहेत, उठतात 12 वाजता 1 वाजता बाहेर पडतात, बाहेर रांगा लागलेल्या असतात, असे खूप नेते आम्ही बघतो. पण दादांचा कामाचा आवाका आणि दादांच्या कामाची कसर कधीच भरून निघणार नाही. आणि आमच्यासाठी हा खूप हा काळा दिवस कालचा दिवस आहे. मी फोंडा जिल्हा परिषदमधून इलेक्शनला उभा होतो आणि आमचा प्रचाराचा आम्ही बाहेर निघालो. सकाळी 8 वाजता 8:30 वाजता मी दररोज प्रचाराला बाहेर पडतो आणि तेवढ्यात मला एक फोन आला जिल्हाध्यक्षांचा, तुम्ही कुठे आहेत पिळणकर? तर म्हटलं मी प्रचारावर थांबा म्हणाले, असं असं झालं, दादांचं अपघाती निधन झालं. मला 15-20 मिनिटं काय कळालंच नाही की मी काय बोलतोय आणि काय ऐकतोय आणि काय मला म्हणजे कळायचं बंद झालं. आणि मी थांबलो, TV लावली तर सगळा तो प्रकार TV बघितल्यानंतर आम्ही पूर्ण प्रचार काल बंद ठेवला. आज दुपारपर्यंत त्यांचं सगळं कार्य होईपर्यंत प्रचार बंद ठेवला, कारण आता 2च दिवस उरलेले असताना तरीसुद्धा आम्हाला हे काय महत्त्वाचंच नाही इलेक्शन, एवढा मोठा एवढ्या उंचीवर जाऊन असं जर दुर्घटना घडत असतील आणि असं जर एवढा वाईट दुर्दैवी मृत्यू होत असेल तर मोठं होणं सुद्धा चुकीचं आहे असं आम्हाला वाटलंय. आम्हाला इलेक्शन बिलेक्शन काही महत्त्वाचं वाटत नाही, जे काय आता होईल ते होईल अशा पद्धतीने आम्ही राहिलोय. आणि दादांबद्दल काय बोलावं आम्हाला सुचत नाही आहे. दादांचा आवाका मोठा आहे, दादांचं काम किती मोठं आहे. त्या महाराष्ट्रातला खूप म्हणजे खूप मोठा नेता, म्हणजे ही पोकळी कधीच भरून निघणार नाही असं नेतृत्व आम्ही हरपलेलं आहे आमच्यासाठी आणि आम्ही पोरके झालेलो आहे दादांशिवाय. सर्वप्रथम अजितदादांना आमच्या पिळणकर कुटुंबियाच्या माध्यमातून कणकवली तालुका राष्ट्रवादी म्हणून शरद पवार राष्ट्रवादी पक्षाकडून कणकवली तालुक्याच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने त्यांना चिरशांती लाभो आणि परमेश्वर त्यांच्या कुटुंबियांना, पवार कुटुंबियांना ह्या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो अशी मनापासून प्रार्थना परमेश्वराकडे करतो.